कोरोची येथे चिकन सिक्स्टी फायच्या गाड्यावर पैशाच्या देवाणघेवाणीवरून हाणामारी, वाद मिटवण्यासाठी गेलेल्या पोलीस पाटील यांना केली धक्काबुक्की. कोरोची येथे चिकन सिक्स्टी फायच्या गाड्यावर हात उसने घेतलेल्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला व त्या ठिकाणी वाद का करत आहात, रस्त्यावर गर्दी करू नका असे समजावून सांगत असताना पोलीस पाटील सावकार हेगडे यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करत ढकलून दिले. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कोरोची येथे समाज मंदिर समोर डायमंड चिकन सिक्स्टी फायचा नियाज शेख यांचा गाडा आहे. तर शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अबुबकर रफिक भातखंडे वय त्रेचाळीस हे नियाज शेख यांचे सासरे आहेत. तर ते तेथून जात असताना चिकन सिक्स्टी फायच्या गाड्यावर झालेली गर्दी पाहून ते थांबले असता तेजस दत्तात्रय परीट, दत्ता परीट, ऋतिक सुनील कांबळे, हर्ष बडवे, पांडुरंग परीट या सर्वांनी मिळून अबुबकर भातखंडे यांना तुझा नातेवाईक नियाज शेख याला आम्ही हात उसने पैसे दिले होते, ते पैसे त्याने अद्याप परत दिले नाहीत, त्याला आत्ताच्या आत्ता बोलावून घे नाहीतर तुला सोडणार नाही असे म्हणत शिवीगाळ करत लाता बुक्क्यांनी मारहाण केले व खाली पाडले व ऋत्विक कांबळे यांनी त्याच्या हातातील लाकडी स्टिकने नियाज शेख याच्या चिकन सिक्स्टी फायच्या गाड्याचे अंदाजे दोन हजार रुपयाचे नुकसान केले. याबाबतची फिर्याद अबुबकर भातखंडे यांनी शहापूर पोलिसात दिली आहे. तर सदरचे सुरू असलेले वाद सोडवण्यासाठी गेलेले कोरोची गावचे पोलीस पाटील मारुती हेगडे यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करत ढकलून दिले. तर याबाबत पोलीस पाटील हेगडे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याबाबत पांडुरंग परीट, दत्तात्रय परीट, तेजस परीट सर्व राहणार शहापूर यांच्या विरोधात शहापूर पोलिसात तक्रार दिली आहे. तर अधिक तपास वडगावे हे करत आहेत.